आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबाराजे यांच्या वाढदिवसानिमित्त सालाबादप्रमाणे माझ्या प्रभाग 19मध्ये ढोणे कॉलनी येथे आपण 29 तारखेला, म्हणजे बाबाराजांच्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशी नेहमी एक समाजोपयोगी कार्यक्रम आपण घेत असतो. त्यामध्ये महिलांसाठी खास लकी ड्रॉचं नियोजन असतं. त्यात मोठी अशी गिफ्ट असतात, नेकलेस असेल, फ्रीज असेल, कूलर असेल, TV असेल, 777 साड्या आहेत, 11 पैठणी आहेत, अशी अनेक लाखोची बक्षिसं आहेत की ह्या फक्त ह्या माता भगिनींसाठीच आपण हे नियोजन दरवर्षी करत असतो. आणि महाराजांनीच आपल्याला सांगितले की वाढदिवसाला इतर काही कार्यक्रम घेण्यापेक्षा लोकोपयोगी कार्यक्रम घ्या की ज्या वस्तूपासून लोकांना समाजात उपयोग व्हावा आणि एक वाढदिवसाचं औचित्य आणि निमित्त असतं, म्हणून आपण तो चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम घेत असतो. उद्या 29 मार्चला संध्याकाळी 5 ते 10 वाजेस्तोपर्यंत हा कार्यक्रम ढोणे कॉलनी येथे आहे. सर्व माता भगिनींनी त्याचा लाभ घ्यावा ही सर्वांना मी विनंती करतो आणि कार्यक्रमाला यावं. आपल्या नेत्याचा वाढदिवस आहे आज. महाराज साहेब राज्याचे बांधकाम मंत्री आहेत. महाराज साहेबांनी अनेक विकास कामे आमदार असताना आपल्या भागात केली, सातारा जावलीत केली. त्याचीच पोचपावती म्हणून आज भाजप सरकारनं महाराजांना बांधकाम मंत्रिपद दिले आणि बाबांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीनं काम चाललंय हे आपण सर्वजण बघतो. आज आपल्या नेत्याचा, देवाचा वाढदिवस आहे. हा उत्सव अतिशय आनंदाने आपण सर्व मिळून साजरा करूया. तरी सर्व माता भगिनींना विनंती आहे की उद्या संध्याकाळी 29 तारखेला 5 ते 10 ह्या वेळेत, सर्वसाधारण 5 ते 7 ही चिठ्ठी टाकायची वेळ आहे लकी ड्रॉची आणि 10 वाजेपर्यंत तो कार्यक्रम चालेल. तर सर्वांनी लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती करतो. Thank you. आणि महाराज साहेबांना माझ्या कुटुंबियाकडून व सर्व परिवाराकडून, मित्रपरिवाराकडून, सर्व वार्डातील सर्व सातारकरांकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.